बेडकी सीमा तपासणी नाका येथे कामबंद आंदोलन असून चर्चा व दखल नाही. सद्भाव अडाणी इंजिनियर कंपनीचा नाकर्तेपणामुळे शासनाचा कोटींचा नुकसान. प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत बेमुदत कामबंद आंदोलनाचा निर्धार. नवापूर सीमा तपासणी नाका येथे बेमुदत कामबंद आंदोलन सुरू असून शासनाचा कोणीही सक्षम अधिकारी आलेला प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी व कर्मचारी यांनी नाराजी दर्शविली असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत कामबंद आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी व कर्मचारी यांनी माननीय नंदुरबार जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना सद्भाव इंजिनियर कंपनीच्या कारभाराबद्दल पत्रव्यवहार केला असून आज दुसरा दिवस आहे, परंतु प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी व त्यांच्या कुटुंबियांचा कोणीही शासकीय अधिकारी लक्ष देत नसून गावकरी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील यांनी कामबंद आंदोलनाला फुल सपोर्ट दिलाय. जोपर्यंत बेडकी सीमा तपासणी नाका येथील सद्भाव इंजिनियर कंपनी कर्मचारी यांना कामावर परत घेत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच राहणार असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले आहे. 2 दिवसांपासून कामबंद आंदोलनामुळे शासनाचा कोटींचा महसूल बुडत असून त्याबाबत सद्भाव अडाणी इंजिनियर कंपनीला सोयर सुतक नसल्याचे आढळून आले. प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी व कामगार यांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरूच राहणार असून शासनाने दखल न घेतल्याने नाराजी व्यक्त केली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.
मी कर्मचारी.
माझे नाव लाजरे वसावे, महाराष्ट्र बॉर्डर चेकपोस्ट सीमा तपासणी नाका नवापूर इथला मी कर्मचारी आहे. आज कालपासून आमचं आंदोलन सुरू होतं. आज हा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. आंदोलन चालूच आहे आणि कोणतेही शासकीय, प्रशासकीय कोणीही आमच्याशी संपर्क साधला नाही आणि कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी किंवा कंपनीच्या मॅनेजमेंटनी आमच्याशी काहीही चर्चाच केली नाही. यामुळे हे आंदोलन जोपर्यंत हे आमच्या मागण्या पूर्ण करत नाही आणि जे कामावरून प्रकल्प बाधित आहेत यांना कामावर परत घेत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन सुरूच राहील, एवढेच.